नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसला आहे. शिंदे गटामध्ये मोठी नाराजी समोर आली आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. जागा वाटपावरून आधीच शिंदे गटामध्ये नाराजी असल्याचं बोललं जात होतं. एकनाथ शिंदे जागा वाटपामध्ये फक्त एकटेच सहभागी होत आहेत. शिंदे गटातील इतर नेत्यांना सहभागी करून घेत नाही. तसेच शिंदेच्या अनेक जागा भाजपने बळकावल्या आहेत, तरी सुद्धा एकनाथ शिंदे शांत आहेत. भाजप खोटा सर्वे करून शिंदेच्या खासदारांच्या विरोधात नाराजी पसरवत आहे. त्यावरून शिंदे गटामध्ये नाराजी असल्याचं बोललं जात असतानाच आता एक बंडखोरी समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यामधून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी बंडखोरी केली आहे. बुलढाण्याचे सध्याचे खासदार प्रतापराव जाधव आहेत आणि त्यांनाच परत तिकीट मिळण्याची शक्यता आहे. परंतु त्याआधीच संजय गायकवाड यांनी इथून अर्ज भरला आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये मोठी बंडखोरी झाल्याचं दिसत आहे. अमरावतीमधून सुद्धा अडसूळ पिता पुत्रांनी बंडखोरी केली आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे काय करणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.